एसटी महामंडळाने कामगाराला थकीत रक्कम न दिल्याने भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कामगाराने आमरण उपोषणाला सुरुवात केली असून दुसऱ्या दिवशीही हे आमरण उपोषण सुरूच आहे. एसटी महामंडळात कार्यरत कामगाराला शासकीय नियमानुसार 3 महिन्याच्या आत थकीत रक्कम देण्याचा आदेश भंडारा कामगार न्यायालयाने बजावला होता. मात्र 3 महिन्यांचा कालावधी लोटला असतानाही एसटी महामंडळाने कामगाराला त्यांची थकीत रक्कम दिली नाही. यात महामंडळाने न्यायालयाचा अपमान केला असून रक्कम तातडीने मिळावी यासाठी ज्येष्ठ कामगाराने थेट दिनांक 1 मे 2024 रोज बुधवारला कामगार दिनापासूनच भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्रिमूर्ती चौकात उपोषणाला सुरुवात केली आहे. प्रेमलाल गजभिये असे उपोषणाला बसलेल्या कामगाराचे नाव आहे. प्रेमलाल गजभिये हे एसटी महामंडळाच्या भंडारा विभागीय कार्यालयाच्या अधीनस्थ कंत्राटी कामगार म्हणून कामावर होते. मात्र त्यांना शासकीय नियमांचा आर्थिक लाभ मिळत नसल्याने त्यांनी भंडारा येथील कामगार न्यायालयात एसटी महामंडळाच्या विरोधात याचिका दाखल केली. या याचिकेवर कामगार न्यायालयाचे न्यायाधीश एफ. के. शेख यांनी 31 जानेवारी 2024 रोजी निकाल देताना एसटी महामंडळाला आदेश दिले. यात प्रेमलाल गजभिये यांना व्याजासह 7,60,354 रुपये देण्याचे आदेश असून ही रक्कम 3 महिन्यात देण्याचे आदेश आहेत. मात्र 3 महिने लोटूनही एसटी महामंडळाने कुठलीही उपाययोजना केली नसल्याने प्रेमलाल गजभिये यांनी बुधवारपासून उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहील, असा इशारा प्रेमलाल गजभिये यांनी दिनांक 2 मे 2024 रोज गुरुवारला दुपारी 3 वाजता दिला आहे.
काय नाव आहे काकाजी तुमचा?
प्रेमलाल खेत्री गजभिये.
किती वर्ष तुम्ही एसटीमध्ये सेवा दिली आणि आता न्यायालयानं काय आदेश दिला एसटी विभागाला आणि तुमच्या काय कशासाठी तुम्ही इथं बसले आहेत उपोषणाला?
मी एसटीमध्ये 1988पासून कामाला लागला लेबर म्हणून. त्यानंतर 3 वर्ष झाल्यावर यांना काय मला परमनंट केलं नाही. नंतर मला इंडस्ट्रियल कोर्टामध्ये जावं लागलं. इंडस्ट्रियल कोर्टातून माझ्या बाजूने निकाल लागला की यांना 92पासूनचा जेवढे जे लाभ आहेत, फायदे आहेत, या टाईम स्केल करण्यात यावा म्हणून. तरी पण ते ऑर्डरच्या मान्य केल्या नाही. पुन्हा मला एसटीनं अपील केला, एसटीने अपील केला हायकोर्ट फुल बेंचमध्ये. फुल बेंचामध्ये माझ्या बाजूने निकाल लागला.
ठीक आहे. तर आता तुम्हाला ते पैसे देऊन नाही राहिले का एसटीवाले?
हा, तर फुल बेंचानंतर पुन्हा एसटी महामंडळ सुप्रीम कोर्ट दिल्लीला गेले. अगे अपील केली त्याचं. दिल्लीमधूनही माझ्या बाजूने निकाल लागला का बाई इंडस्ट्रियल कोर्टाने जे ऑर्डर दिली ते मान्य ठेवला त्यांनी.
ठीक आहे.
त्याप्रमाणे मला त्यांना ऑर्डर दिला, पण ऑर्डर फक्त 14 महिने बाकी होते रिटायरमेंटला.
तेव्हा ते ऑर्डर दिली आणि मग त्याप्रमाणे मला जे पैसे काढला ते कमी काढले पैसे, म्हणून सर पुन्हा मग लेबर कोर्टामध्ये पुन्हा जावं लागला मला. आता 17मध्ये लेबर कोर्टाचा ऑर्डर 31/1ला लागला. त्याच्यामध्ये कोर्टाने आदेश दिला का 3 महिन्याच्या आत यांना 7,60,354 रुपये आणि 10,000 रुपये कोर्टचा खर्च, एवढी रक्कम यांना 3 महिन्याच्या आत देण्यात यावं. ते हे काय दिला नाही म्हणून सर मी आमरण बसलेला आहे.